मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो 9/12च्या खटावच्या पारंपरिक मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. चला तर मग. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. मित्रांनो, आदरकीचा रॉकेट सुद्धा आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, हुबेहूब सर्जासारखा दिसणार आपल्याला बैल दिसलाय. नाव आहे त्याचं साहेबराव. नमस्ते, गाव कुठलं जात आपलं? बरं, सेम सर्जागत दिसतोय हा, हुबेहूब. बरेच माणसं फसत पण असतील हा. आणि आज कोणासोबत दिसणार आहे?
आज आहे मुळशीतला पायरा.
मुळशीतला पायरा. बर बर. काय आज शुभेच्छा, अपेक्षा काय राहतील आज?
अपेक्षा काय, आता आले म्हणलं गुलाल पाहिजेच.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला.
धन्यवाद. सोड बाळा.
नाव काय आपलं?
सूरज मोरे.
गाव कुठलं?
खेडकोरे.
आज कोणता नंदी घेऊन आलात काय? गुगली. गुगली आला मित्रांनो या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. कुणासोबत केले गुगली आज?
मला पण नाही माहिती.
बर, नेवरीतला पहिले. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय त्याचं आपलं?
तेजस खंडागळे.
गाव कुठलं?
बोर.
आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
संग्राम.
संग्राम आला मित्रांनो बोरचं. आणि पलीकडचं विठ्ठल. आज ही जोडी पळणार आहे? वेगळा पायर आहे. बर बर. एक पारंपरिक मैदान आहे आज, काय अपेक्षा राहतील आज दोन्ही बैलांकडून काय?
अपेक्षा काय?
बर बर. पुसेगावची काय तयारी झाली की नाही?
नाही, अजून चालू आहे.
चालू आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ताटवडेकरांचा महिबे सुद्धा आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. लाडू सुद्धा आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. वाघेरीचा लक्ष सुद्धा आलाय बघा. करण बघा नुसतं बैलाचं.
हो.
सांगते. नाव काय आपलं?
रविराज जाधव.
गाव कोणतं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आला ते? शाहीर आलं मित्रांनो या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
नाव काय आपलं?
करण कृष्ण करण.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आला? हा, आमदार. कुठलं गाव? कुठलं? जळगाव, शाळगाव. बर बर. आज कोणासोबत आहे आमदार काय?
काय
मित्रांनो, श्रीनाथ केसरीत पण या बैलानं फायनलचा गुलाल घेतलेला असा सासपडकरांचा शूटर पण आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल शूटर आज?
आज नाशिकवरून बैल आहे.
नाशिकचं बैल आहे. बर बर. शुभेच्छा दादा तुम्हाला. काय हे जे कलरिंगचं काम चालू आहे? बर बर, चला. मित्रांनो, मुळीकवाडीचा जलवा आणि राजा पण आलाय बघा या 9/12च्या मैदानामध्ये. एकत्र पळणार आहेत का वेगळे सेपरेट पळणार? बरं. मित्रांनो, कबाली 4x4 पण आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. कसं काय नियोजन? कुणासोबत नियोजन काय?
पलीकडे बैल बांधावे.
नाव काय तुझं?
कबाली या बैलासोबत पळताना दिसणार आहे. नवीन चेहरा, नाव काय आहे? बजरंग. कुठलं? वाई पसरणीचा बजरंग सोबत आज कबाली पळताना दिसणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. आत्ता झालो जस्ट. औंधचा गरुडा पण आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल गरुडाच? कुठलं पायऱ्या? गुरसाळचा. नाव काय तिचं?
दौलत.
दौलत. पहिल्यांदाच पळते जोडी, पहिल्यांदाच पळते. शुभेच्छा तुम्हाला सर. हो, मोण्या भाऊ भेटलेले आहेत. मोण्या भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलात? कसं तेजा आलाय मित्रांनो.
तेजाला.
कुठलं एक्झॅक्टली तेजा?
हा, घरचं आहे.
कुठलं घरचं पहिले? अरे वा, कधी घेतलाय?
बारक्यापणापासून आहे.
लहानपणीपासून आहे. बर बर. तेजा कुणासोबत दिसेल आज?
आज ओगलेवाडीचं तेज आहे.
ओगलेवाडीचं ते तेजा तेजा पाहताना दिसणार. चांगला पायरा आहे टॉपचा आज.
हा, कोण चांगला बोलतोय.
चांगला पळतोय. कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळतोय. अरे वा. मोण्या भाऊ बैलगाडी मालक आहे.
आहे तुमच्या आशीर्वादाने.
बर. आणि काय बाकी आज?
नाही, बैल नाही आज.
बैल नाही पळणार आज. आणि मला असं बॅनर पाहिलं की महाराज पळणार वाटते. हा ते बत्ती कुठलं मैदान आहे ते?
हो, महाराज पळणार ते. कोकरूळ ते कराड भागात येत.
हा हा हा, बत्ती शिरायची ते मला वाटतं. ते एक पोस्ट पाहिली मी, आपला कंदूरचा राजा आणि महाराज पळणार आहे तसं काय माहिती.
काय ते मामांनीच नियोजन केलं.
<laughs> पोस्ट पाहिली मी असं, काय माहिती.
हो, नाही ते मामांनीच नियोजन केलं.
बर बर.
मामांना आपण काय विसरत नाही.
काय पुसेगावची काय तयारी काय चालू आहे?
काय आता हा चालू.
तेजाचं झालं का नाही पायऱ्या?
नाही, त्याचं बी चाललंय.
चालू आहे नियोजन. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. हो, चिक्या सुद्धा आलाय बघा या 9/12च्या खटावच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अविनाश जाधव.
गाव कोणतं?
राजळ.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय?
सरदार आणलाय.
सरदार आला मित्रांनो. आणि पलीकडचं?
नाही का?
बरं, कसं नियोजन सरदारचं काय?
आता नियोजन झालंय, तर फाटीला बघायला भेटेल.
हां, बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.